Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. एकोणवीस फेब्रुवारी रोजी सर्वत्र श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होणार आहे आणि त्याच अनुषंगानं चांदवड पोलीस ठाणे हद्दीमध्ये शांतता कमिटीचे सदस्य आणि शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी यांची पोलीस ठाणे आवारामध्ये मीटिंग घेण्यात आली. या बैठकीमध्ये वरिष्ठ कार्यालयाकडनं प्राप्त झालेल्या सूचनांचं पालन करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. मीटिंगमध्ये डी जे वाद्य वाजवू नये याबाबत देखील सूचना सर्वांना देण्यात आल्या आहेत. शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ तसेच P S I Suresh Chaudhari, P S I Bhausaheb Nare यांच्या समवेत पोलीस स्टेशनचे कर्मचारी वर्ग तसेच शहरामधील अशोक काका व्यवहारे, संदीप उगले, कैलास कोतवाल, परवेज पठाण, बाळू गाडे फौजी, सुनील अण्णा सोनवणे, कोत अनिल कोतवाल, आबा गांगुर्डे, पप्पू दादा कोतवाल, निलेश ढगे, जितू कोतवाल, ओम शेळके, अल्ताफ शेख तसेच जोजो कोतवाल, सूरज भोसले, शरद पवार, गोविंद कोतवाल, गणेश काटे, राज केदारे, यश बोटवे, वसीम शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.